Mammai's Kitchenमध्ये आज करूया पालक पुऱ्या.
पुरीला लागणारं साहित्य: एक पाव पालक मी वाफवून ठेवला चिरून, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, डाळीचं पीठ अर्धी वाटी आणि एक मोठा वाडगा भरून कणिक. आता हे पालक आणि हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि जिरे टाकून त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची.
यात जिरे, धण्या जिऱ्याची पूड आणि चवीनुसार मीठ टाकायचं. बाऊलमध्ये पालकाची पेस्ट, बेसन, कणिक, हिंग, तीळ आणि चोळून टाकलेला ओवा आणि थोडंसं तेल टाकून घट्ट पुरीचं भिजवून घ्यायचं.
असा छान घट्ट गोळा भिजवून घ्यायचा.
हा गोळा मळून मळून ह्याचे एकसारखे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे.
ह्या अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या.
मध्यम आकाराच्या, खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही. अशा सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि कढईत तेल तापायला ठेवायचं. तेल चांगलं तापलंय, पुरी तळून घ्यायची. या पुऱ्या खाण्यासाठी तयार.